विशेष कथामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचे नाव आहे मेंढपाळाची विचित्र अट. एक राजा होता. त्याने आपल्या मंत्र्यांना प्रश्न विचारला की अशी कोणती विहीर आहे ज्यामध्ये पडल्यावर माणूस बाहेर पडू शकत नाही? या प्रश्नाचे उत्तर कुणीही देऊ शकले नाही. शेवटी राजाने आपल्या राजपंडिताला या प्रश्नाचे उत्तर 7 दिवसात देण्यास सांगितले, नाहीतर या नगराबाहेर काढले जाईल. त्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी राजपंडित निघाले. 6 दिवस उलटूनही राजपंडितांना उत्तर न मिळाल्याने निराश होऊन ते एका जंगलातून जात असताना त्यांना एक मेंढपाळ भेटला. मेंढपाळाने राजपंडित यांना त्यांच्या दुःखाचे कारण विचारले. राजपंडित यांनी त्याला सर्व प्रकार सांगितला. मेंढपाळ म्हणाला, माझ्याकडे पारस दगड आहे, ज्याचा स्पर्श झाल्यास कोणती वस्तू सोन्यात बदलते. त्यापासून तुम्ही कितीही सोने बनवू शकता. मग तुला राजाकडे जाण्याची गरज नाही, पण त्याआधी तुला माझे शिष्य बनावे लागेल. या गलिच्छ मेंढपाळाचा शिष्य मी का बनावे, असे पहिल्यांदा राजपंडित यांच्या मनात आले. पण नंतर पारस दगडाच्या लालसेपोटी राजपंडित यांनी मेंढपाळाचा शिष्य होण्याचे मान्य केले. यानंतर मेंढपाळ म्हणाला, आधी मेंढीचे दूध पी, मग शिष्य बन. राजपंडित म्हणाले की जर ब्राह्मणाने मेंढीचे दूध प्यायले तर त्याची बुद्धी भ्रष्ट होईल. मी दूध पिणार नाही. मेंढपाळ म्हणाला, मग जा, मी तुला पारस दगड देणार नाही. राजपंडित म्हणाले, ठीक आहे, मी दूध प्यायला तयार आहे. मेंढपाळ म्हणाला, आता आधी मी दूध पिऊन उष्टे करीन, मग तुला प्यावे लागेल. राजपंडित म्हणाले, हे मात्र अति होत आहे. एका ब्राह्मणाला तू उष्टे दूध प्यायला लावशील का? जेव्हा मेंढपाळाने दगड देण्यास नकार दिला तेव्हा राजपंडित म्हणाले, मी उष्टे दूध प्यायला तयार आहे. मेंढपाळ म्हणाला, आता माझ्यासमोर एका मेलेल्या माणसाची कवटी आहे. मी त्यात दूध काढीन, चाटून उष्टे करेन, कुत्र्याला चाटायला लावेन, मग तुला ते प्यायला देईन,
तरच तुला पारस दगड मिळेल.
पटलं तर ठीक आहे, अन्यथा आपल्या मार्गाला लाग. राजपंडित नीट विचार करून म्हणाले, खूप अवघड आहे, पण मी तयार आहे. मेंढपाळ म्हणाला, तुझ्या प्रश्नाचे उत्तर सापडले. हीच ती लोभाची विहीर आहे, ज्यात माणूस पडतो आणि पुन्हा कधीच बाहेर पडत नाही. त्याचप्रमाणे तू पारस दगड मिळवण्याच्या लोभापोटी या विहिरीत पडत राहिलास. राजाच्या प्रश्नाचे उत्तर राजपंडितांना मिळाले. धडा.
लोभ ही वाईट गोष्ट आहे हे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. अनेक वेळा आपण लोभाने इतके आंधळे होतो की आपण चांगले आणि वाईट ह्यामधला फरक विसरतो. लोक त्यांचा स्वाभिमानही विसरतात आणि लोक पैसे कमावतात, पण लोभामुळे ते कधीच तृप्त होत नाहीत. म्हणून लोभापासून दूर राहावे.